Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ganesh Wankhede, SV agro solution. आज आपण जलालपूरमध्ये कारल्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर कारल्याच्या प्लॉटला आपण संपूर्ण SV agro तंत्रज्ञान या ठिकाणी वापरलेलं होतं. तर आपण शेतकऱ्यांना त्या तंत्रज्ञानाचे कसे प्रकारचे रिझल्ट आलेत ते आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा एकदा आणि आपण कुठं आहोत हे सांगा एकदा, पत्ता पूर्ण.
नामदेव सुदाम जगडे, मुक्काम पोस्ट जलालपूर, तालुका कर्जत, जिल्हा नगर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9503289211.
दादा, आपण सुरुवातीला तुमच्या प्लॉट सुरुवातीपासूनच तुमच्या प्लॉटला आपण SVची पूर्ण ट्रीटमेंट घेतलेली आहे, बरोबर?
हो.
तर त्या ठिकाणी आपण सुरुवातीला तुमच्या याच्यामध्ये कोणते कोणते प्रोडक्ट वापरले, काय वापरलं, तुम्ही काही सांगू शकाल?
सुरुवातीला काय ते 59 K drip वापरलं खाली मुळीला.
59 K drip आपण या ठिकाणी मुळीला वापरलेला आहे. तर अतिशय सुंदर प्रकारची पांढरी मुळी या ठिकाणी आपल्या कारल्यामध्ये निघली होती. त्याच्यानंतर चांगल्या प्रकारचा फुटवाही या ठिकाणी झालेला होता. त्याच्यानंतर आपण दादा किटोन आणि फुलोरा वापरला होता, बरोबर?
हा, सेटिंग फुलोरा वापरला होता.
किटोन आणि फुलोरा आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारची सेटिंग आणि <clears throat> फुलधारणा चांगली व्हावी यासाठी आपण किटोन आणि फुलोरा वापरला होता, बरोबर?
हां हां.
त्याच्यानंतर आपण या ठिकाणी <clears throat> mister मायक्रोचा आपण स्प्रे घेतला होता.
हो.
मिस्टर मायक्रो, SV mister micro, बरोबर?
हा, आणि मायक्रो सोडलं होतं ना खाली.
खालून, हां तेच ते मिस्टर मायक्रो आपण मॅग्नेशियम खालून सोडलं होतं समजा.
हां
तर त्याचा सगळं चांगला अतिशय उत्तम रिझल्ट या ठिकाणी शेतकऱ्यांना आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण SVचे पूर्णच मॉलिक्यूल तुमच्या प्लॉटवर समजा यूज केलेले आहेत.
हां.
तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा ते मॉलिक्यूल वापरा किंवा नका वापरू समजा?
नाही, वातावरण यंदा पावसाचं खराब असताना रिझल्ट चांगला आहे. म्हणजे हा, पाऊस बंदच नव्हता ना 2 महिने कंटिन्यू पाऊस चालू.
वातावरण खराब असताना सुद्धा रिझल्ट, हां, पाऊस बंद नव्हता, पाऊस बंद नसताना सुद्धा SV ॲग्रोचे जे काही मॉलिक्यूल आहेत त्याने चांगले रिझल्ट या ठिकाणी काढलेले आहेत समजा. आणि तुम्ही या ठिकाणी कारल्याची ही सिच्युएशन बघू शकता. अतिशय चांगल्या प्रकारचे कारले या ठिकाणी पावसाच्या वातावरणातही सुद्धा चांगलं आहे. तर अशा प्रकारे <clears throat> कालच या ठिकाणी या कारल्याचा तोडा झालेला आहे.
काल तोडा झाला ना.
तर अशा प्रकारे दादा तुम्ही समाधानी आहात का?
हा, नक्कीच.
म्हणजे आपले प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात की बाबा चांगले रिझल्ट आहेत?
हो हो. नाही, रिझल्ट आहे.
बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, वापरा किंवा नका वापरू समजा?
नाही, मुळीला ह्याला रिझल्ट मस्त आहे आणि फुलासाठी पण चांगलेला आलेला आहे.
हां
पाऊस बंदच नव्हता 1-2 महिने, म्हणजे कंटिन्यूस पाऊस यायचा ना, आणि वल काय हटत नव्हती रानातली, सारखं वल राहून तरी मुळी पण चांगली आलेली आहे.
हां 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 चांगली आली.
गेल्या वर्षी पाऊस कमी होता, तरी पण असा रिझल्ट इतका नव्हताच.
गेल्या वर्षी पाऊस कमी असूनही सुद्धा असा रिझल्ट नव्हता. शेतकऱ्याचं म्हणणं आहे बाबा तुमचं जे काय आपण 59 के ड्रीप वापरलं तर 59 के ड्रीप वापरून म्हणजे चांगला पाऊस असूनही, दीर्घकाळ पाऊस असूनही तुमच्या आपली कारल्याची मुळी चालू ठेवण्याचं काम या ठिकाणी 59 आणि के ड्रीप यांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे. त्याच्यानंतर मध्यंतरी आपण यांना जे काही किटोन फुलोरा दिलं होतं तर किटोन फुलोराचेही अतिशय चांगले रिझल्ट या ठिकाणी आलेले आहेत. तुमची फुलकळी सेटिंग आणि पत्ता रप वगैरे करणं सगळ्या प्रकारचे रिझल्ट या ठिकाणी आलेले आहेत.
माझी कळी.
अतिशय सुंदर प्रकारचा हा कारल्याचा प्लॉट आहे. पूर्ण स्टेजिंग केलेली आहे आणि अतिशय पूर्ण मंडपासारखा या ठिकाणी हा कारल्याचा प्लॉट असा डोलदार म्हणून सजलेला आहे. तर दादा, <clears throat> बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, प्रोडक्ट वापरा किंवा नका वापरू?
नाही, रिझल्ट नक्कीच चांगला आहे. म्हणजे अनुभव आपण सांगतोय.
हां
इतर आपण जे प्रत्येक वर्षी वापरायचो ना त्यापेक्षा आपल्या प्रोडक्ट्सनी जरा फरक चांगला आहे.
हां हां
मुळीला याला ॲक्टिव्ह आणि ग्रोथ पण चांगली फास्ट झाली सुरुवातीला.
हां हां चांगला ग्रोथ फास्ट झाली, मुळीला पण चांगला आहे. म्हणजे बाकी इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल बाबा, वापरा किंवा नका वापरू एसवीचं तंत्रज्ञान?
नाही, नक्कीच वापरून पाहिलं पाहिजे.
नक्कीच वापरून पाहिलं पाहिजे.
हां,
बरं दादा, यामध्ये तुम्ही चांगले समाधानी आहात?
हो, 100%.
ओके, चालते, धन्यवाद दादा.
हो हो.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.